सकाळचा प्रहर आणि उठले. कालच खूप पानं पानं झाली होती, म्हणजे काल दुपारी इतकं वारं सुटलं होतं ना, आणि ह्या पानांनी एवढा हौदस केला होता. जिकडं तिकडं पानंच पानं, बघा कुठेही बघा पानंच पानं, सगळी झाडांची पानं इथून तिथून. आणि आता काय करायचं आहे, आता कळालंच असन, आता मी झाडू घेणार आहे आणि हे सर्व पानं सगळी काढणार आहे. तर इथून तिथून बघा कुठंच असं रिकामं दिसत नाही, असं सर्व पानांनी भरलेलं आहे. काल नुसतं पाणी टाकलं म्हणजे फरच्या धुतल्या तर किती गवत वाढलं हे. आणि ह्या बाजूला आहे ना आपली जी सोयाबीनची माती नव्हती का, आपण थ्रे थ्रेशर मशीनमधून सोयाबीनची मळणी केली होती, ती सगळी माती टाकली आहे, तिथंच उगलं जातं. म्हणजे थोडंसं पाणी पडलं काय लगेच आहेच, काँग्रेस आहे, बाकीचे बारीक बारीक गवत आहे. इथपर्यंत झालं झाडून सगळं तिकडचं गोळा केलं आहे, पण अजून झालेलं नाही आहे. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे, अर्धा तासाच्या वर झालेलं आहे. झाडते मी. आणि ह्या वेळेस आता मी काय केलं, यावेळेस याच्यातले ना सगळे पानं काढलेली आहे, पण काही काही ना पाणी सडलेली आहे, तर मग मी तशीच ठेवलेली आहे. आणि आता इथंच पेटून देणार आहे. कुठं एवढं वाहत बसू, अजून तर तिकडचं गंज काढायचं आहे, त्या काय तिकडचा तो गंज काढायचं, इकडचं काढायचं. आणि तसं आता खत तर काय होऊ राहिलं नाही, ते तर खड्ड्यातच जातं आहे. तर मग आता हे जाळून आता काय करायचं, हे जाळायचं, याची राख करायची. आणि आता नारळांच्या झाडांना द्यायचंच आहे, फक्त हळद मीठच दिलेलं आहे, ना राख राहिलेली द्यायची. मला वाटतं आत्ताचीच गोष्ट आहे, आपण मकाचं मकाचा तो व्हिडिओ केला होता तेव्हा कोण आलं होतं, नारळाच्या झाडाला इंजेक्शन देण्यासाठी आपण बोलवलं होतं, बरोबर की नाही. आणि मग तो लॉग तर बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे, तरी त्यांनाच प्रश्न पडलेला की मीठ देतात हे माहिती, पण हळद का देतात माहिती नाही. त्यामुळं व्लॉग पाहताना पूर्ण पाहत जा. आता ते इंजेक्शन ज्यावेळेस नारळाच्या झाडाला दिलं होतं त्यावेळेस त्यांनी सगळं सांगितलं होतं की नारळाच्या झाडाला इथून पुढं काय काय करायचं. तर चला आता मी घेते हे सर्व झाडून. बघा सूर्याचं मस्तपैकी आगमन झालेलं आहे. मी आज फिरायला आहे ना, मोबाईलच नेला नव्हता. रात्रीची किती वेळ म्हणजे लाईट नव्हती, मला असं वाटतं दोन तीन तासापासून लाईट नसन की काय काय माहिती. चार्जिंगला मोबाईल लावून ठेवलेला होता, पण उठून पाहिलं तीन वाजता तर मोबाईलची चार्जिंग काहीतरी वीस टक्केच होती. <laughs> त्याच्यानंतर मग सहा वाजले, सात वाजले तरी लाईट आली, सहा वाजले तरी लाईट आली नाही, मग साडेसहाला लाईट आली. तर मोबाईल चार्जिंगला लावला आणि मग फिरायला गेले. आणि मग काय, मग आत्ताशी म्हटलं थोडंफार घ्यावं आहे. आणि थोडंफार घ्यावं हे आपलं सकाळचं रुटीन काय आहे ते यामध्ये नमूद करायला. तर चला मी घेते आता हे सर्व झाडून. आणि इतके पडणार म्हटल्यानंतर प्रत्येक वेळेस किती वेळ न्यायचं आहे ते. आंब्याची पानं अजूनही पडतात हो, अजून कसलं काय सांगावं बुवा. आता वैताग आला हे पानं उचलायची. आणि दहा वेळा म्हणजे किती, माझे दहा गरके होतात त्या खड्ड्यात नेऊन टाकायचे. मग काय आता करू, आता येवही नारळाला राख द्यायची तेव्हाही द्यायची, मग राख पण साठली पाहिजे. मग पानांची काय हरकत आहे नाही का. प्रत्येक आता लाकडं कुठून जाळत बसावं त्याच्यासाठी, लाक राखेसाठी. म्हणून आता ह्या पानांचीच राख आहे ना द्यायची ठरवलेली आहे. मग आता यासाठी पानं पण जाळावं लागणार ना. आणि काय करू, तिथं खड्ड्यात जर नेऊन ठेवली ना हे सगळे पानं, आणि वारं जर उ ज्या वेळेस चक्रीवादळ राहतं ना, आता उन्हाळ्यामध्ये बघा असं गोल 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 फिरत राहतं, बापरे, ते सगळे पुन्हा पानं दारात यायची. आणि कालच मी सांगते, मी तुम तिथं ते सागाच्या झाडाखाली एवढे हे सागाची पानं ठेवलेली होती ना, ती सगळी उडत उडत पूर्ण अंगणामध्ये आली होती. म्हणजे काल फारच्या दोन काही फायदा झाला नाही, पूर्ण अंगणामध्ये. म्हणजे मी ना बागे बगीच्याला पाणी देत होते तेव्हाचीच गोष्ट ही. आणि मग खूप व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी ती क्लिप टाकलीच नाही, तशी तर घेतली होती मी. आणि आता हे सर्व आता एक एक करायचं आणि एवढं झाडायचं म्हणजे मी किती जवळजवळ मला खूप वेळ गेलेला आहे. जवळजवळ मी हे सुरू केलं ना त्याच्या अगोदर म्हणजे दीड तास अगोदर मी हे सर्व झाडत होते. ह्या साईडचं सगळं झालेलं आहे झाडून, आता तुम्ही बघितलं ते पण झालेलं आहे, आणि आता इकडचं पण झाडत आहे, असं चालू आहे.
तेवढा बल्ब बसवून दे
हा
बल्ब लावून देतोय.
कशाचा
स्वयंपाक
बल्ब का लावायचा?
स्वयंपाकघरात उडाला.
अक्काच्या त्यांच्या घरामध्ये स्वयंपाक खोलीतला बल्ब उडालेला आहे, तर तो दुसऱ्या खोलीतला ह्या खोली म्हणजे स्वयंपाक किचनमध्ये लावायचा आहे बल्ब. त्यासाठी मला ती म्हणत होती की बल्ब बसून द्यायला ये, कारण कसं आता ते चढायचं म्हटल्यानंतर स्टूलवर चढावं लागणार ना, आणि सहसा आता काका स्टूलवर चढून काही क काढत पण नाही, नाही तर पहिले जांभळं काढ अमकं काढ, पण ते कसं आहे आता ते चढवत पण नाही त्यांना वर ते स्टूलवर, त्याच्यामुळे मग तिने मला बोलवलेले. चला आता हे झालं एका झाडून, मग मी तिच्या घरामध्ये बल्ब लावायला जाणार आहे. आता एकदम आणून पानं जाळणार नाही, थोडं थोडं करून पानं जाळणार आहे. म्हणजे आता हे जे आहे ना, हे मी जिथं बसलेली आहे तेवढ्या अवतीभोवतीची जेवढे पानं आहे ती एवढी आहे आणि ती पहिली जाळणार आहे. आणि जिथं जिथं तांब्याच्या झाडाखाली गोळा करून ठेवलेली तीसुद्धा जाळणार आहे. आणि असे तीन चार ठिकाणी मी गंज घालून ठेवलेला आहे. पण हे सुरुवातीला आहे ना हे जळतच नव्हतं, मग शेवटी काय करावं लागलं, मी जाळायचा प्रयत्न केला, मी भरपूर म्हणजे असा विस्तू तयार करायचा प्रयत्न केला, पण काही ते जाळ झालाच नाही. आणि मग बादलीमधून मी प्लॅस्टिकचे सगळे कागद आणले आणि मग यामध्ये टाकले. आता एक एक करून सगळं आता हे चाललंय भरायचं आणि यामध्ये टाकायचं. आता ह्याची आपल्याला राख बनवायची पण आहे आणि शिवाय ना आता हे पानं खूप होणार आहे हो, सागाची भरपूर होणार आहे. मग प्रत्येक वेळेस कुठं नेऊन टाकणार आहे मी ते, आणि मी कंटाळूनच जाणार आहे. त्याच्यापेक्षा ही राख बनवलेली ठीक आहे, असा मी आता माझा चालू आहे विचार. आणि आता नेमकी म्हणजे रोज आहे ना साचीचा फोन येत असतं, तेव्हा अक्का बोलत बसलेली आहे बाहेर, तिच्याशी गप्पा मारते आणि मी पण ऐकत आहे. कारण साची रोज शाळेत जायच्या अगोदर अक्काला फोन करत असते आणि मग शाळेत जात असते.
ते बॅरल भरायचं का तुला?
काय काय खाल्ली आणि मग दुपारी लागत भूक, मग शाळेतून आल्यावर लगेच जेवायला मागत.
लावून बॅरल. काय टाकू राहिलं त्याच्यामध्ये?
ते छोटे ना ग डब्यात.
जाळू राहिले
जाऊ दे, तसं ते आपोआप सडून जातं ते.
घरात येतं ते पानं काका.
तू म्हणे शाळेतून आल्यावर मग जेवायला मागत.
बघा पाणी आलं म्हणजे मी किती वेळ झाडत होते बापरे. अजून तर माझं झाडायचं भरपूर राहिलेलं आहे, असं नाही का माझं पूर्ण झालेलं आहे. मी फक्त पहिलं हे जाळून देऊ राहिली आहे आणि एक एक करून सगळं आता झाडा झाडामधलं काढलं मी, हे इथलंच नाही तर इकडचं जे आहे तिकडचं सुद्धा आता गोळा करून ठेवलेलं ते बी टाकलं, तिकडचं बी टाकलं, अजून राहिलं आहे टाकायचं. इकडं होते पानं ते बी टाकले, इकडचं होतं ते बी सगळं सगळं आता जाळलेलं आहे. पण आता बाकीचं राहिले हे एवढं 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 ते. पण आता काय झालं, फोर्समध्ये पाणी आलं आहे, मला पहिलं पाणी भरावं लागेल, नाहीतर मग आता काकांनी झाकण काढलं तर माझं सगळं पाणी बिरायचं. आता देतील लावून, कारण इथं नळी मला आहे ना धरून बसावं लागते ही. आमच्या इकडं रात्रभरची लाईट आणि दिवसभराची लाईट मोटरीची ही लाईटीची जी सुरुवात आहे ती बुधवारी असते आणि आज आहे मंगळवार.
आणि उद्या आहे.
त्यामुळे आता हे सर्व जे आहे ना पाणी भरून घ्यावं लागणार आहे. आणि आता हे पाणी भरून झाल्यानंतर मला अक्काच्या घरी ना बल्ब लावायला जावं लागेल आणि मग घरातलं काम सर्व करावं लागते. कोणता बल्ब कोणता बल्ब लावायचा म्हणती दिला?
ते काकाला लाव ना. काकाला सांग तो बल काढून द्या म्हणून. कोणता बल लावायचा म्हणून.
पाणी भरलं का?
कोणता लावायचा आहे बल्ब?
लावलंय नाट बल लावून घे, पण पाणी भरलं या पडून घे.
कुठे? पाणी भरलं म्हणजे याचं भरलं टाकीचं. उद्याची लाईट काय आहे काका?
हा टाकीच.
सकाळी का मग काही टा टीप भरायची गरज नाही आहे सहा वाजेपर्यंत म्हटल्यावर. काका पाणी भरलं, टाकीचा आवाज येतोय.
काकाला काय माहिती बा.
खरं आवाज नाही येत आहे ना भाऊ?
चांगलं व्यवस्थित बसवतो.
हा बसवलंय.
हा,
आवाज नाही आला.
खटकायला आवाज येतो.
बसवलंय बसवलं.
कस काय?
टाकी भरली ना?
हा मी म्हटलं ना तुम्हाला टाकी भरली म्हणून,
त्यात आहे का? सांगता नाही आलं का?
सांगितलं की.
तरी म्हटलं पाऊस कसं काय पडू राहिला.
डांगर टाकलं,
काय म्हटली?
डांगर टाकलं करायचं आधी त्या भाज्या संपाय पाहिजे ना.
हा
ज्या बसते कधी ती शेवग्याच्या शेंगा.
भैया मी बाहेरचं जाडत होते इतक्या वेळा, अजून तर मला घर आवरायचे, भांडे घासायची, अजून पाणी भरायचं.
ते काय माझ्या
तुझा तो स्वयंपाक चालू आहे.
फक्त मी मसाला जाते, लाईट जाईल म्हणून.
तर मी तर तांदूळशाचीच भाजी करणार आहे. काय करावं आता, बाहेरचंच आवरायचंय गार्डन मधलं सगळं,
रात्री रात्रीच केली.
बाहेरचंच आवरायचंय सगळं गार्डन मधलं आता. चला आता जाते घरातलं सगळं आवरते. चला आज जेवढं पाणी देता येईल तेवढं द्यायचंय, कालही दिलंय आणि आज पण द्यायचंय. काय आहे लिंबाला अजून लिंबच नाही येऊ राहिले आणि काय करावं, बाजारातून या आणावं लागू राहिलेली आहे. ते किती लिंब अजून किती बारीक बारीक स्वरूपात आहे बघा, दिसत पण नाहीये अशी एवढी एवढीशी बघा, किती बारीक बारीक आहे, चिल्ले पिल्लेच आहे. कधी मोठे व्हायचे हे. जेवढं उचलायचे तेवढे उचलली बाई पानं, काय करावं मग. आता घरातलं पाणी भरते, बाहेरचं अजून घराचं आवरते. तांदूळशाची भाजी झाली आणि खूप दिवसातनं मी आज बाजरीची भाकरी बनवत आहे. अरे बाजरीच्या भाकरीचं महत्त्व काय असतं, खूप मळू मळून मग ती करायची तर भा भाकरी मस्त होते. कारण तिला आहे ना म्हणजे काय म्हणतात, मळून मळूनच अशी त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण करायची, म्हणजे बरोबर अशी मऊसूत पीठ होतं आणि मग तेव्हा भाकरी मस्त थापली जाते. आता एका हाताने मला काही करता येत नाही आहे, त्याच्यामुळे आता हे बंद करते. चला आता इकडं भाकरी पण झाली आहे माझी. आज आपल्याला दिवसाचं पाणी आहे आणि उद्यापासनं राहणार रात्रीचं, तर दोन्ही चालू केलेलं आहे. हे आपली मोटर आहे, ही विहिरीचं पाणीचं आणि हे बोरचं. ते का बरं का कसलं आहे ते?
हे नळीतून हे याचंच हेच बोरचं हे विहिरीचं इकडं काकांना विचारू बरं. आणि आता आहे ना मका वगैरे काल परवाच नेला होता सगळा, तो तिकडं राहिलेला होता. मग आज आता सगळं नांगरून घेऊ राहिलेलं आहे. आजपासून सुरुवात केलेली आहे नांगरून घ्यायचं, सगळं नांगरून घेत आहे. त्याच्यासाठी ट्रॅक्टर बोलवलेला आहे.
काय काय
का हो काय काय
तुम्हाला किती मिळाले? छप्पन मिळणार.
काय इथं काय करायचं आता?
सांगू काय करायचं आता? घोंगड्या करू काहीतरी करू आता उन्हाळ्यात.
करायचं का? हा, उन्हाळ्याच्या घुंगऱ्या करायचं इथं करायचे.
घोंगड्या करायचं. हम्म.
हा काका, तिथं मो दोन दोन कसं काय मोटरी चालू आहे? ते दोन दोन पाईप कसं काय चालू आहे बोरचे?
दोन, एक तिकडे ते तळ्यामध्ये आणि एक आपलं बोर.
हा का, तळ्यामधलं आपल्या याच्यात का टाकलं?
त्यांचं काय आपलं दोन्ही मिळून त्यांचं पा- पाणी घेतलं ना आपण.
हा,
समय
तर आपल्याला घुंगऱ्या करायचं आहे.
किती आहे ना तिथून काढावं लागेल.
मागच्या वेळेस ना, मग आता इथं मका केला होता म्हणून बिलायती नाही ना, मका केला म्हणून ना, आहे की नाही?
हा हा, मकामुळेच मग बिलायत नाही झालं.
नाहीतर मग झालीच असती. ते अजूनही आता जास्त दिवस ठेवला असता ना तर आपोआप बिलायती वाढती त्याला काय.
हा, बिलायत खूप झालं असेल तर काढावं लागलं असतं.
हा, एवढं सगळं घुंगऱ्या करायचं आहे काका?
घोंगरे काहीतरी दहा वीस गुंठे करायचं आहे इकडं.
हा हा, पण नांगरून घ्यायचं.
एवढं घोंगरे कोण करू करणार आहे? ते घोंगऱ्या करायला म्हणजे बे आणावं लागेल, खत आणावं लागेल, रोटे मारावं लागेल, सरे पाडावं लागतील. ते सगळे खर्च आपलाच नाही. यांना फक्त फक्त मजुरी करायची आहे.
हम्म. चला आता हे चालू आहे, म्हणजे आपल्याला इथं भुईमुग, उन्हाळी भुईमुग लावायचं आहे.
आता गेल्या वर्षी आपलं इथून घोंगरे होता ना इकडं.
हा, इथून इतका हे हे बल्ब, हे विजेचा खांब आहे इथून. चला आता इथं सगळं भुईमुग करायचं आहे, थोडंच काहीतरी बिघेभर. तर त्याच्यासाठी आता हे नांगरून घेऊ राहिलेले.
याच्यावर पाणी असतं बरं का.
हा माहिती आहे, तुम्ही सांगितलं ना.
ते कोणतं आहे? सौंदड.
सौंदड, सौंदड वनस्पती.
सौंदडीपासून शंभर फुटावर पाणी असतं.
हे पा सौंदड वनस्पती मी दाखवलं होतं मागच्या वेळेस. यांनी काय होतं, शंभर फुटावर वनस्पती असं. आता हे किती वेळा उपटलंय तरी पण हे उगूच राहिलेलं आहे. तर हे सौंदड वनस्पतीचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे का की याचं नेमकी काय असतं? तर हे जे सौंदड वनस्पती जिथं जिथं असेल ना, तर ही पहा ही अशी सौंदड वनस्पती ज्या ज्या वावरामध्ये शेतावर कुठेही असली ना तर शंभर फुटावर पाणी असतंच. आता हे पहा शंभर फुटावर लगेच पाणी आपलं विहिरीचं. चला दोन्ही साईडने चालू आहे. मागच्या वेळेस आपण फ्रीज, आपला फ्रीज बिघडला होता, पण ज्या दादांना बोलून आणलं होतं फ्रीजवाले दादांना, तर तो काही बिघडलाच नव्हता. मग त्याच्यातलं आपण सामान घेतलं आणि एक राहिलं होतं बल्ब. तर आज तो बल्ब मिळालेला आहे आणि आले होते ते. हे बा मस्तपैकी बल्ब लावलेला आहे फ्रीजमध्ये आणि छान झालं. रात्रीचं तसंही काम काही पडत नाही म्हणा फ्रीजमध्ये, पण घेतला लावून, म्हटलं चला. आणि आत्ताच सकाळी मग असे आले होते, मी जरा थोडीशी जेवली नाही तर लगेच थोडासा डुलका घेतला मी, तर तेव्हाच आले होते आणि मग व्हिडिओ करायचा राहून गेला. आणि बल्ब आपला ह्या कलरचा आहे. आता वाजले आहे साडेचार पाच आणि सकाळपासनं जो नांगरण्यासाठी ट्रॅक्टर आलेला होता, आता किती नांगरून झालंय जाऊया बघायला. काका चालले म्हणून मी चालले, ते काय काका चालले म्हणून चालले मी. सकाळी तिथं सुरू झाला होता ना, सुरुवातीला चालू होता आपण, आणि आता कुठपर्यंत झालंय बघा, झालं हे पूर्ण. आणि सोबत तिथं पाठीमागं आहेच बगळे, हे काय बगळे पक्षी राहतातच. तर चला आपला हे सगळं आता नांगरून झालेलं आहे आणि इथंच भुईमुग करायचं आहे. मागच्या वेळेस आपण इथं केलेला होता आणि करायला अर्थात कोण होतं, काका मी पाणी द्यायला होते, आका आणि काका आणि मी सगळं निंदायला आलो होतो. नंतर उपटायला वैष्णवी होती. पण आता करायचं आहे तो आता वाट्याने करायचं. काय काकांनी किराणा आणलाय माझा सांगितलेला. आता किराणामध्ये नवीन बल्ब आणायला लावला होता ना, तो इथं लावला आणि जुना मी लावला तिथं मोरीपाशी बाथरूममध्ये. तर आहे ना तेव्हा विंचूचं पिल्लं निघाले होते ना, तर ती दिसत नाही. प्रत्येक वेळेस बॅटरी घेऊन कुठ बॅटरी घेऊन काय ते चे चेक करत बसावं, त्याच्यापेक्षा मी बल्बच आणायला लावला आणि लावून दिला.
बाय आता मी चालेल मग.
चला आता आपण फिरायला जाऊया. आ, मी तर रोज फिरतच आहे सकाळी, पण अक्का आहे ना काय करते, इथल्या इथं चारच राऊंड मारते. तिला म्हटलं की जास्त लांब आपण फिरून येऊ, म्हणून मग मी तिच्याबरोबर संध्याकाळी निघू राहिली. नाही तर काय, मी सकाळी तर फिरतेच आहे. चला आता येतो फिरून.